नमस्कार, एकमत लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. पुसद तालुक्यातील 120 ग्रामपंचायतीचे सरपंच पदाचे आरक्षण SC, ST, OBC व सर्वसाधारण ईश्वर चिठ्ठी टाकून काढण्यात आले. SC प्रवर्गासाठी राखीव असलेल्या जागा 18, त्यापैकी 9 जागा महिला राखीव. भंडारी, कोपरा बुद्रुक, ब्राह्मणगाव, मांजराजवळा, फेटरा, पारवा, जनुना, नानद खुर्द, राजनातर. SC प्रवर्गासाठी एलदरी, हर्षी, हिवळणी तलाव, दहिवड बुद्रुक, बानशी, मरसूळ, माणिकडोह, घाटोडी, चोंडी. ST प्रवर्गासाठी राखीव जागा 21, त्यापैकी महिलांसाठी राखीव जागा 11. चीजघाट, मोहा इजारा, मोखाड, लोंदरी, बोरगडी, खैरखेडा, कोंढई, जवळी, रामपूरनगर, बीबी. ST प्रवर्गासाठी राखीव जागा 10. इनापूर, कुंभारी, कृष्णनगर, खडकदरी, गौळ खुर्द, नांदुरा इजारा, नानद इजारा, रोहडा, वडगाव, हनवतखेडा. OBC प्रवर्गासाठी एकूण जागा 20, त्यापैकी महिला राखीव जागा 10. पारडी, इंदिरानगर, गायमुखनगर, जमशेदपूर, मुंगशी, सावंगी, श्रीरामपूर, सावरगाव गोरे, भोजला, काकडजाती. OBC प्रवर्गासाठी जागा 10. वरुड, सावरगाव बंगला, शिंगरवाडी, हिवळणी, पालमपट, मांडवा, इसापूर, उडदी, काटखेडा, खंडाळा, गौळमांजरी. सर्वसाधारण जागा 61, त्यापैकी महिलांसाठी राखीव जागा 31. अनसिंग, आमटी, कारहोळ, खर्शी, गाजीपूर, जवळा, जामनाईक 1, ज्योतिनगर, दगड धानोरा, धनकेश्वर, पन्हाळा, पांढुर्णा बुद्रुक, पिंपळखुटा, पिंपळगाव इजारा, पिंपळगाव, मुंगशी, फुलवाडी, बोरी खुर्द, मारवाडी खुर्द, म्हैसमाळ, लोहरा इजारा, वडसद, वसंतवाडी, वालतूर रेल्वे, वेणी खुर्द, शिळोना, शिवनी, शेंबाळपिंपरी, सांडवा, हुडी बुद्रुक, हुडी खुर्द, हेगडी. सर्वसाधारण जागा 30. आडगाव, आरेगाव, आसोली, कारला, गहुली, गौळ बुद्रुक, चिकनी, जगापूर, जमिनी धुंदी, जामबाजार, जामनाईक 2, दुधागिरी, देवठाणा, धनसळ, धानोरा इजारा, निंबी, पांढुर्णा खुर्द, पोखरी, बुट्टी, बेलोरा बुद्रुक, बोरी मच्छिंद्र, मारवाडी बुद्रुक, लाखी, माळ आसोली, लोणी, वनवारला, वालतूर तांबडे, शेलू खुर्द, शेलू बुद्रुक, होरकड अशा पद्धतीने गावनिहाय आरक्षण जाहीर झाले आहे. आरक्षण ईश्वर चिठ्ठी टाकून काढण्यात आले. कुमारी लक्ष्मी योगीराज जोगदंडे या मुलीच्या हाताने चिठ्ठ्या काढण्यात आल्या. आरक्षण महा एप्रिल 2025 ते मार्च 2030 पर्यंत निश्चित करण्यात आले आहे. ही संपूर्ण प्रक्रिया तहसीलदार महादेव जोरावर, नायब तहसीलदार गणेश कदम, दिलीप कोल्हेवाड, विस्तार अधिकारी अहमद शेख व तहसील कर्मचारी यांनी पार पाडली आहे.
आपल्याला अनुसूचित जातीकरिता आपल्याला द्यायचे आहेत 18 द्यायचे आहेत. म्हणजे आपण पहिल्यांदा 18 अनुसूचित जातीला ज्या ग्रामपंचायती उतरत्या क्रमाने जातील त्या 18 ग्रामपंचायती आपण या ठिकाणी काढणार आहोत. बघा, उतरत्या क्रमाने अनुसूचितला जाणारी ग्रामपंचायत आहे हर्षे आहे, घाटोडे आहे, सौंडी आहे, माणिकरो आहे, नंतर हिवळणी तलाव आहे, ब्राह्मणगाव आहे, मरसूळ आहे, भंडारी आहे, रांजणा आहे, मांजरजवळा आहे, दहिवड बुद्रुक आहे, कोपरा बुद्रुक आहे, पारवा आहे, फेटरा आहे, गणून आहे, येलदरी आहे, बांशी आहे आणि नानद खुर्द आहे. अशा ह्या 18 ग्रामपंचायती ज्या आहेत त्या आपल्या अनुसूचित जातीकरता जाणार आहेत. ह्या आपला पहिला प्रवर्ग आहे अनुसूचित जातीचा. आपले चारही प्रवर्ग झाल्यानंतर याच्यानंतर आपण महिलाचं आपलं सुरू होणार. अनुसूचित जातीच्या आपल्या ह्या 18 ग्रामपंचायती ज्या आहेत त्या अनुसूचित जातीला जाणार आहेत. आपला आपसात बोलू नका तुम्ही, कारण मला इथे डिस्टर्ब करू नका, ठीक आहे. त्याच्या नंतरची आपली दुसरी जी कॅटेगरी आहे, दुसरं जे आपले अनुसूचित जमातीचा प्रवर्ग आहे त्याला सुद्धा आपल्याला लोकसंख्येच्या टक्केवारीच्या उतरत्या क्रमानं आपल्याला आरक्षण द्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपण जी जनगणना आहे लोकसंख्येची जी आपली 11ची आहे त्याच्यानुसार आपण टक्केवारी काढलेली आहे. त्याच्यामध्ये सुद्धा आपण उतरता क्रम लावलेला आहे. त्या उतरत्या क्रमामध्ये आपल्याला यापूर्वी कधी न गेलेलं आपण पहिलं घेणार आणि त्याच्यानंतर आपलं काय होत आहे, लोकसंख्या असणाऱ्या सर्व ग्रामपंचायतीला आपलं रोटेशन झालेलं आहे, म्हणून आपण परत पहिल्यापासून आपलं एसटीचं रोटेशन रिपीट होणार आहे. आता आपल्याला अनुसूचित जमा
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.